नमस्कार, मी संदीप कदम, राहणार शिरसगाव काटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अं, आमची वडिलार्जित अं, शेती व्यवसाय आहे. अं, पहिला सुरुवातीला माझ्याकडं मेसी फर्ग्युसन ट्रॅक्टर होता. त्यावेळेस मी सिंगल पलटी वापरत होतो. तो वीस वर्ष वापरला. त्यानंतर दोन हजार आठला हा जॉन डिअर घेतला, तो आत्तापर्यंत वापरतोय. पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे. त्याला आत्ता अं, पहिलं मी सिंगल पलटी नांगर वापरत होतो. दरवर्षी साधारण वीस बावीस एकराची नांगरट असते. सिंगल पलटीला साधारण चार साडेचार तास लागायचे एकरी नांगरायला. हे साधारण अडीच ते तीन तासात एकर अं, निघतो. अं, Lemken घेतल्यापासून, डबल पलटी घेतल्यापासून मला एका पाहुण्यांनी स- सांगितलं की डबल पलटी चांगला उरकतंय रान आणि मेहनत चांगली होती, म्हणून मग Lemkenकडे घेतलं. Lemkenचा नांगर घेतलाय. अं, हा घेतल्यापासून डिझेलमध्ये अं, ब- बराच बचत झाली आणि रानाची मेहनत चांगली होऊन वेळेची बचत झाली. आणि हा ट्रॅक्टरला नांगर इतका सुती चालतो की पलटी एकसारखी पडती, अं, वेळेची बचत म्हणजे डिझेलची बचत होते आपोआप. आणि मेहनत म्हणजे रानात असा कुठं आपला गणा राहत नाही. त्यामुळे काय होतंय की तणाला रानाच्या अं, रानात तण उगवण्याला बी फरक होतोय चांगला. आणि व्यवस्थित पलटी झाल्यामुळे रानाची अं, मशागत चांगली होऊन जाते. Lemkenकडे वळावर शेतकऱ्यांनी ही आमची इच्छा आहे. म्हणजे मी तर वळलोय, तुम्ही पण विचार करावा. <laughs> चल.
धन्यवाद साहेब, खूप छान बोलले.
चल. <laughs>